शेतकरी मित्र हो नमस्कार. शेतकरी बळीराजा आपल्या पिकासाठी, समाजासाठी, आपल्या शेतामध्ये उत्तम असं पीक यावं, सर्वांनी गुण्या गोविंदाने राहावं, नांदावं, यासाठी त्या पांडुरंगाकडे साकडे घालतो आहे. ग्रामीण साहित्यिक आदरणीय श्री यशवंत पुलाटे सरांच्या साकडे कवितामध्ये, साकडे नावाच्या या कवितेमध्ये अत्यंत हृदयस्पर्शी असं वर्णन केलेलं आहे. अभिवाचन उमेश शिंदे.
बैल झोपले रानात वाध्या सोबन्या वाड्याला, रबराचे नंदखुर आज भावती रानाला, आज भावती रानाला. बैल झोपले रानात वाध्या सोबन्या वाड्याला, रबराचे नंदखुर आज भावती रानाला. लाल चुका थरारती असा पांधीचा वावर, घाम येण्या आधी सरे आज कोसाचे अंतर, आज कोसाचे अंतर. गेला गळून वासोड हाती लागला कागद, आले शहर डोळ्यात सुख भेटले नगद, सुख भेटले नगद. राणी बसला नांगर मनी पोसले नगर, केला ऊन वारा कैदवाले घरात वावर, आले घरात वावर. हिरव्या फांदीच्या वाशेन रावा सोडत से गाव, गावकीच्या नात्यासाठी नुसते लावत से नाव, नुसते लावत से नाव. असा बदलाचा भार समजून पेलवेना, पाय हसुनी आज ब्याला चलवेना, कुण ब्याला चलवेना, आज तुका वैकुंठात आमा अभंग तोकडे. सांग सख्या पांडुरंगा कोणा घालावे साकडे, सांग सख्या पांडुरंगा कोणा घालावे साकडे, कोणा घालावे साकडे, कोणा घालावे साकडे.
धन्यवाद.